Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे चना मसाला कसा बनवायचा ही रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजेच आज आपण इथे हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत आणि त्यात ह्याला मस्त कडक असा साजूक तुपाची तडका देणार आहोत.
ते याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे.
आणि हा चना मसाला आपण गरम गरम पराठ्यासोबत खायला खूप टेस्टी लागतो. हा चना मसाला बघता क्षणी खायची इच्छा झाली ना. आता हा चना मसाला आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागतो. आणि ह्याला इथे आपण काही फारसं वाटण पण घातलेलं नाही आहे, मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता हा चना मसाला आपण काय काय साहित्य घेतलं, कसं बनवलं ते मी तुम्हाला इथे लगेच दाखवते. त्यासाठी इथे मी हरभरे घेतलेले. हे हरभरे इथे मी 6 तास भिजवून घेतलेले. त्यानंतर याच्यामध्ये एक तमालपत्र टाकलेले, एक वेलची टाकून घेतलेली, एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे, हळद टाकली 1 चमचा, मीठ टाकलेलं आहे इथे अर्धा चमचा आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा भरून जिरे टाकलेले, 1 कप भर इथे पाणी ॲड केलेलं आहे, अजून 1 कप पाणी इथे मी टाकून घेतलेले. आणि आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला 6 शिट्ट्या करून घेणार आहे मी. आणि वाटणासाठी इथे मी 2 कांदे असे चिरून घेतलेले, थोडे मोठे चिरले तरी चालेल, 4 आल्याचे तुकडे घेतलेले, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेले आणि 2 टोमॅटो इथे चिरून घेतलेले असेच मोठे. आता आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता मी सेपरेट सेपरेट फिरून घेतलेले, कांद्याची प्युरी करून घेतली, टोमॅटोची पण प्युरी करून घेतलेली. आणि इथे आपण काही मसाले यूज केलेले नाही आहे, फक्त हे दोनच गोष्टी आपण मिक्सरला फिरून घेतलेले. आता इथे आपला कुकर पण झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त आपला इथे चना शिजल्या गेलेला आहे.
इथे आपण गॅस चालू केलेला आहे, 1 पळी भरून इथे तेल ॲड केलेलं आहे. इथे मी अजून अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. 1.5 पळी आपण इथे तेल यूज केलेलं आहे. इथे तेल तापल्यानंतर आपण 1 चमचा भरून जिरे टाकून घेतलेले. इथे जिरे छान फ्राय झाल्यानंतर आपण लगेचच कांद्याची जी प्युरी बनवली होती ती टाकून घ्यायची आहे. आता ही प्युरी आपल्याला कांद्याची याच्यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे, याचा कच्चेपणा जाईपर्यंत. इथे आपल्याला कांदा छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, कारण आपण इथे कच्चा कांदा यूज केलेला आहे. इथे काय कांदा आपण फ्राय करून घेतलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला इथे थोडासा वेळ लागेल. म्हणून आपण इथे कांदा छान मस्त कलर चेंज होईपर्यंत इथे फ्राय करून घेणार आहोत. इथे आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तो छान फ्राय झाल्यानंतर इथे लगेच टॅमॅटो प्युरी पण आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तर आपण ही पण याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत, पूर्ण मिक्स करून घ्यायची. इथे आपलं छान मस्त फ्राय झालेले, कलर पण चेंज झालेला आहे.
इथे मी 1 चमचा भरून धनेपूड घेतलेली आहे. 1.5 चमचा भरून इथे छोले मसाला घेतलेला आहे. 1 चमचा भरून इथे गरम मसाला घेतलेला, थोडीशी इथे हळद घेतलेली कारण आपण आधी पण हळद टाकलेली होती. 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घेतलेले, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार घेऊ शकता. आता आपण हे सर्व मसाले ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. पूर्ण हे छान ह्याच्यामध्ये आता आपण मिक्स करून घ्यायचे. पूर्ण जेवढे मसाले टाकले, टमॅटोची प्युरी, कांद्याची प्युरी ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता मसाल्याला छान आपले इथे तेल सुटलेले. त्यानंतर आपण इथे थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आधी आपण मीठ टाकलेलं होतं, पुन्हा एकदा छान मिक्स करूया. तुम्ही बघू शकता आपला मसाला इथे किती छान दिसतोय. तेवढीच ती भाजी आपली ही जी बनवतोय आपण खायला तेवढीच टेस्टी लागते. आणि तुम्ही माझ्याचप्रमाणे बनवून बघा. मसाला आपला छान मस्त फ्राय झालेला आहे, तेल सुटायला सुरुवात झाली आहे. लगेच आपण इथे जे हरभरे उकडून घेतले होते ते इथे ॲड करायचे. ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. पूर्ण या मसाल्यामध्ये आपल्याला आता हे हरभरे छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स झाल्यानंतर जे आपलं हरभऱ्याचं पाणी होतं ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर हे छान मिक्स करून घेऊया.
आता आपण या भाजीला एक छान उकळी काढून घेऊया. तोपर्यंत इथे मस्त गरमागरम पराठे बनवून घेणार आहे मी. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता या भाजीसोबत हे पराठे खूप छान लागतात, ते पण बनवून घ्यायचे आपण. आता भाजी बघूया झाली की.
इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. इथे आपण आता गॅस बंद करूया. आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण ह्याला तडका देऊन घेऊया. इथे मी 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप आपण इथे गरम करून घेऊया. मी तूप गरम करून घेतलेले कडक, त्याच्यामध्ये आलं आणि लसूण असे उभे काप करून घेतलेले. तुम्ही 2 हिरव्या मिरच्या, 1 लाल मिरची ती पण ॲड केली. कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण हे ह्याच्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. आता हे सर्व टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे पराठ्यासोबत खायला.
तुम्ही असा चना मसाला नक्की ट्राय करा, मी ज्याप्रमाणे दाखवला त्याप्रमाणे. आणि अशीच एखादी छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.